शेतकरी मित्रांनो नमस्कार. शेतकरी मित्र या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, आजचा टॉपिक असा आहे की दूध व्यवसाय परवडते किंवा नाही परवडत. दूध व्यवसाय करत असाल तर त्याबद्दलची माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेऊन आलेलो आहोत. तर शेतकरी मित्रांनो, तुम्ही दूध व्यवसाय करायचा विचार करत असाल तर हा व्हिडिओ खास म्हणजे तुमच्यासाठी आहे. तर हे बा, व्यवसाय कोणताही करा, पण आधी त्याचं सेटअप चांगलं असलं पाहिजे, त्याचा विचार आणि त्याची माहिती पूर्ण असली पाहिजे, तरच त्या व्यवसायामध्ये घुसणं महत्त्वाचं ठरते आणि लॉसपासून वाचतो आपण. म्हणजे कसं आहे, कोणताही व्यवसाय करतो म्हणून दोन व्हिडिओ पाहिले की, रील्स पाहिले इंस्टाग्रामवर किंवा यूट्यूबवर असं तसं पाहिले की दुसऱ्याच ऐकून व्यवसाय केला नाही पाहिजे. त्याच्यातली माहिती थोडीफार तरी असली पाहिजे, कारण की त्याच्यातनी इन्व्हेस्ट चांगल्या पद्धतीची करावं लागते. कमीत कमी लाखांना लाखांना पैसे जाते. तर लाखांना पैसे जाऊन त्याच्यातलं काही ना काहीतरी मार्केटच्या बद्दल, दूध व्यवसायाची मागणी, त्याची भाववारी आणि म्हशी किंवा गाई निवडताना त्यांची त्यांची जात कोणती, काय कोणतं, असं ते सर्व माहिती असल्याशिवाय त्याच्यातनी हात टाकायला नाही पाहिजे. पहिल्या गोष्ट तर सगळीकडून माहिती गोळा करूनच आपण या व्यवसायामध्ये उतरलं पाहिजे, तरच हे व्यवसाय आपला फायदेशीर ठरू शकते. नाहीतर तर कसं आहे, याच्यातनी कमीत कमी याच्यातनी 10 लाखाची इन्व्हेस्ट तरी पाहिजे. 3-4 लाख रुपये कोट्यामध्ये जाते आणि अशी 5-6 लाख रुपये पाच म्हशी आणतो म्हटलं तर 5 लाख अशीच जाते. तर आणि त्याचं चाऱ्याचे नियोजन म्हणजे खास करून ते चाऱ्याचं नियोजनच आहे, कारण त्याला जीव असते, जीव त्याला जेवढं खाऊ घालसाल तुम्ही, चांगलं खाऊ घालसाल तरच ते दूध देतील. आणि त्याचे जे पिल्लर आहे ते वगारी त्याच्या पण खास करून त्याची काळजी घेतली पाहिजे, कारण की त्याची काळजी जर नाही घेतली तर तेच आपलं पुढे चालून जे 2 वर्षांनी 3 वर्षांना जे मोठे होतील तेच प्रॉफिट आपलं खास करून राहते. तर त्याच्याबद्दलची माहिती, सविस्तर माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आता आपण पाहणार आहोत. कोणत्या अडचणी शेतकऱ्याला येते व आता युवा पिढी जी आहे, आपली युवा पिढी जी यंग जनरेशन आहे, ती या व्यवसायामध्ये कोण्या पण व्यवसायात धाडकन असं व्हिडिओ पाहून, रील्स पाहून, कोणते पण पाहून व्यवसाय करण्याचा विचार करते, तर पण आधी माहिती गोळा करून घेत नाही. त्यापर्यंत त्यांना त्यांनी का त्याला लॉस खपून घ्यायला लागते. तर ते काय होते, त्याच्यासाठीच मी हे व्हिडिओ घेऊन आलेलो आहो. तर तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, कारण अशाच नवनवीन व्हिडिओ आपण व्यवसायाबद्दलची, दूध व्यवसायाबद्दलची माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेऊन येऊ. आणि तुम्ही जर चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब करून ठेवा आणि जास्तीत जास्त शेतकऱ्यापर्यंत शेअर व्हिडिओ करा, कारण सर्वांना समजलं पाहिजे की व्यवसाय करायच्या आधी काय केलं पाहिजे. तर शेतकरी मित्रांनो, तुम्ही जर व्यवसाय करायचा विचार करत असाल किंवा व्यवसाय असल असल तरी पण चालते, असला तर पस्तावलं नाही पाहिजे, याबद्दलची माहिती आपण व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, तुम्ही व्हिडिओला शेवटपर्यंत पहा. पहिलं म्हणजे आपण जे दूध व्यवसाय चालू करतो तर पहिले आपण गाई किंवा म्हशी निवडत असतो.
म्हशी किंवा गाई निवडल्या तर पहिले त्याची माहिती असणं आवश्यक आहे. माहिती म्हणजे कशी, जातीवंत गाई म्हशी राहते जसे की मुर्रा, जाफराबादी आणि पंढरपुरी, हरियाणाची मुर्रा, अशा वेगवेगळ्या जे व्हेरायट्या राहतात त्या म्हशीमध्ये ते वेगवेगळ्या राहतात. कोणत्या म्हशी कोण्या वातावरणात सूट होते, आपल्या इकडे कोणची होते आणि ते पाहायचं. कारण आजूबाजूच्या खेड्यातनी जाऊन आपल्या कोट्यावर, बाजूच्या कोट्यावर त्या डेअरी फार्मवर जाऊन तिथं माहिती गोळा करायची की बा कोणची म्हैस चांगली दूध देते. चांगली म्हैस दूध देणारी असं माझ्या लक्षात नाही की मुर्रा म्हैस, हरियाणाची मुर्रा म्हैस एक आणि जे गुजरातची बन्नी नावाची म्हैस आहे ना ते पण चांगल्या पद्धतीची दूध देते. तर असं माझं मत आहे बरं. तर त्याच्यानंतर जे शेतकरी मित्रांनो, बन्नी कमीत कमी 15 लिटर दिवसभरात 15 लिटर देते, 7 लिटर सकाळी, 7 ते 8 लिटर संध्याकाळी, अशा पद्धतीची दूध देते. पण त्याचं खास म्हणजे चाऱ्याचं नियोजन पाहिजे. चाऱ्याचं नियोजन माहिती असली पाहिजे. चारा टाकणं दोन टाईम टाकायचा किंवा 3 टाईम टाकायचा, त्यांची त्या म्हशीची भूक पाहून चारा टाकायला लागते. त्याला अलप लावणं खास महत्त्वाचं आहे. अलप म्हणजे कोणते असं, जसं की सोयाबीन राहते आणि हरभऱ्याची चुरी राहते आणि सरकीची ढेप पण राहते. सरकीचा पेंड जी राहते ती सरकीची ढेप, आम्ही ढेप म्हणतो आमच्याकडे. तर शेतकरी मित्रांनो, ते पण आपण लक्षात घेतलं पाहिजे की त्यांचे अलप म्हणजे अलपवर खास करून दूध आहे. कमीत कमी अलप एका म्हशीले एका टाइमले 3 किलो दिलं पाहिजे. 3 किलो जर दिलं 10 लिटरच्या म्हशीले तर ते 10 लिटर देते. म्हणजे 3 किलो सकाळी आणि 3 किलो संध्याकाळी असं जर अलप दिली तर ते 10 लिटरच्या वर दूध देऊ शकते. तर शेतकरी मित्रांनो, ते दुधाची कॅपॅसिटी पाहून, म्हशीची कॅपॅसिटी पाहून असते दूध. जसं की आपण आता समजतो की बाजारात जातो, आता 1 लाखाची म्हैस घेतली तर 10 लिटर 11 लिटर दूध देते, 1,20,000 घेतली तर 12-13 लिटर देते. तर अशा पद्धतीची ते म्हशीची क्वालिटी आणि म्हशीचे दूध देण्याची एक निवडण्याची पद्धत आहे. तर शेतकरी मित्रांनो, हे झाली चारा आणि अलपचं नियोजन. तर त्याच्यानंतर दूध जे देते तर त्याचं खास म्हणजे ते मेन पॉईंट आहे विकणं. तुम्ही विकता कुठे, तर विकणं हे सर्वात महत्त्वाचा पॉईंट आहे. आपला जास्ती दर जिथं मिळाले, जास्ती दर मिळाला तरच आपल्याला हे व्यवसाय पुरते. तुम्ही जर 50ने विकलं तरी हा धंदा व्यवसाय पुरत नाही, कारण 50च्या रेटमध्ये 40ची ढेपच जाते. 40 रुपये किलो ढेप आहे, म्हणजे 40 किलोची सरकीची पेंड जी भेटते ते 40 रुपये किलो आहे. तर 3 चूक 12 म्हणजे 120 रुपयाची ढेप लागते त्याला एका टाइमले, आणि दोन टाइमले 240 रुपयाची ढेप लागते, साधारणतः 250 रुपयाची. तर 250 रुपयाची ढेप ही जे काढली तर त्याच्यानंतर चुरी पेंड ते वेगळा खर्च, त्याचा चाऱ्याचा खर्च वेगळा, असा टोटल 300 ते 350 रुपये खर्च येते. 350 रुपये खर्च जर आला शेतकरी मित्रांनो, तर 10 लिटरची म्हैस असली 50 रुपयांना 500 रुपये येते. तर त्याच्यातला भैयाचा खर्च ते वेगळा, भैया गियाचा ठेवतो म्हटलं त्याचा वेगळा, आपली मजुरी वेगळी, असं काढून जर त्याच्यातला 100 रुपये उरत असेल तर हे व्यवसाय पुरत नाही.
कारण कमीत कमी त्याला 60 ते 65च्या वर रेट पाहिजे दुधाला. 60-65च्या वर जर रेट मिळाला तर ते चांगल्या पद्धतीची आपले प्रॉफिट होऊ शकते. कारण कसं आहे, या व्यवसायामध्ये मेंटेनन्स जास्ती आहे, रिस्क जास्ती आहे आणि चाऱ्याचे नियोजन म्हणजे खास करून चाऱ्याचे नियोजन आहे. तुम्ही जर आज सकाळी जर चारा नाही टाकला, संध्याकाळी दूध देतच नाही म्हैस. तर ते लक्षात घेऊनच आपण हे व्यवसाय सुरू केला पाहिजे. तर शेतकरी मित्रांनो, हे खास करून मोठा पॉईंट आहे विकणे, दूध व्यवसायाचं मार्केटिंग करणे म्हणजे मार्केटिंग चांगल्या डेअरीवर किंवा घरोघरी जर आपण विकतो आणि 60-70 रुपयाला घरोघरी पण घेते. तर शेतकरी मित्रांनो, तुम्ही याच्यावर लक्ष ठेवा, विकणं विकाव कुठे, तर विकणं शिकले तरच आपला हे व्यवसाय पुरू शकते. तर शेतकरी मित्रांनो, अजून काही माहिती एखाद्या टॉपिकवर जर लागत असेल, चाऱ्याबद्दलची माहिती किंवा म्हशीबद्दलची क्वालिटी कशी ओळखायची त्याबद्दल तुम्ही जर तुम्हाला माहिती लागत असेल तर कमेंट बॉक्समध्ये सांगा, आपण त्याच्यावर व्हिडिओ घेऊन येऊ, कारण हा आपला पहिला व्हिडिओ आहे. तर शेतकरी मित्रांनो, तुम्हाला जर माहिती कोणती लागत असेल दूध व्यवसायाबद्दलची तर तुम्ही या कमेंट बॉक्समध्ये सांगू शकता आणि तुमच्या कमेंटवर आपण उत्तर देऊ. तर शेतकरी मित्रांनो, तुम्ही चॅनलला अजून पण सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब करून टाका आणि बेल आयकॉनची घंटी प्रेस करून व्हिडिओला लाईक करून जास्तीत जास्त शेतकऱ्यापर्यंत शेअर करा, कारण सर्व शेतकऱ्यापर्यंत माहिती पोहोचली पाहिजे. तर शेतकरी मित्रांनो, भेटू आपण दुसऱ्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.